युक्रेनने रशियावरती ड्रोन हल्ले केलेत आणि या ड्रोन हल्ल्यामध्ये रशियाचं ऐतिहासिकरित्या 41 विमानांचं नुकसान झालंय. कसा होता हा हल्ला, या हल्ल्याची रणनीती कशा पद्धतीने आखण्यात आली आणि या हल्ल्यामुळे नवीन युद्ध प्रणालीचा एक प्रकारे उदय झालाय का, भारतासारख्या देशासाठी ही प्रणाली किती महत्त्वाची आहे, या संदर्भात जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा या युद्धनीतीचा वापर करत मुघलांना नमवलं. आता याच युद्धनीतीचा वापर रशियासारख्या बलाढ्य देशाच्या विरोधात युक्रेननं केला. रशिया आणि युक्रेनमध्ये 24 फेब्रुवारी 2022 पासून तब्बल 3 वर्ष घनघोर युद्ध सुरू आहे. मात्र युक्रेननं वापरलेल्या युद्धनीतीमुळे रशियाचं आतापर्यंत सर्वात मोठं नुकसान झालंय. जगभरात सध्या चर्चा सुरू आहे ती युक्रेननं केलेल्या ड्रोन हल्ल्याची. भविष्यात अशा हल्ल्यापासून स्वतःच्या देशाचं रक्षण कसं करायचं यासह आपल्या शत्रू राष्ट्राविरोधात युद्ध मोहिमा आखण्यास मदत होईल का याचा अभ्यास सर्व देशांनी सुरू केलाय. 1 जूनला युक्रेननं रशियाच्या हद्दीत हजारो किलोमीटर आत जाऊन 5 हवाई तळांवर ड्रोन हल्ले केले. यामध्ये बेलाया, ओलेन्या, द्यागिलेवो, इवानोवो आणि युक्रेनैका या महत्वाच्या हवाई तळांचा समावेश आहे. या हल्ल्याचं नियोजन 18 महिन्यांहून अधिक काळापासून सुरू होतं असा दावा खुद्द झेलेन्स्कींनी केलाय. युक्रेनच्या दाव्यानुसार या हल्ल्यामध्ये रशियाची 41 लष्करी विमानं नष्ट किंवा खराब झाली. त्यामध्ये Tu-95, Tu-22M3 आणि A-50 यासारख्या मिसाईल डागणाऱ्या विमानांचा समावेश आहे. हे ड्रोन हल्ले रोखण्यात अथवा हल्ले निष्क्रिय करण्यात रशियाची हवाई संरक्षण प्रणाली सपशेल अपयशी ठरली. युक्रेननं लाकडी छत असलेल्या अनेक ट्रकमधून ड्रोन्स रशियात आणले आणि नियोजित हल्ल्याच्या दिवशी ते बाहेर काढले. विशेष म्हणजे ट्रक रशियात नेणारे संबंधित युक्रेनी सैनिक मायदेशी परतल्यावर हल्ला करण्यात आला. युक्रेनच्या या विध्वंसक हल्ल्यामुळं बलाढ्य रशियाचं मोठं नुकसान झालं. जवळपास 117 ड्रोन या मोहिमेसाठी वापरण्यात आले. एका ड्रोनची किंमत साधारण 20,000 रुपये. या ड्रोन आधारित वॉरमुळे अनेक देश आता अलर्ट झाले. भविष्यातील युद्धांमध्ये ड्रोन हा महत्वाचा घटक असणार आहे. आतापर्यंत मिसाईल, फायटर प्लेन हेच युद्धाचा भाग होते, मात्र आता ड्रोन देखील युद्धाचा अविभाज्य भाग झाला असून कमी खर्चात शत्रू राष्ट्राच्या रडारवर न येता शत्रू राष्ट्राचं हजारो कोटींचं नुकसान करण्याचं काम हेच ड्रोन करतायत.
भविष्यातील धोके ओळखून शत्रू राष्ट्राच्या भागात हजारो किलोमीटर घुसण्याची क्षमता असलेले हे ड्रोन विकसित करणं, त्याचबरोबर असे ड्रोन नष्ट करण्यासाठी अँटी एअर डिफेन्स सिस्टीम तयार करणं हे गरजेचं आहे. भविष्यातील धोके ओळखून भारतासारख्या देशाला हवेत एकाच जागेवर जास्त वेळ उभे राहणारे, AI guided, रडारवर न येणारे स्टेल्थ तंत्रज्ञान असलेले आणि मोठ्या प्रमाणात शस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या ड्रोनचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्याची गरज आहे. भारतासारख्या देशात तीनही दलांमध्ये वेगळं ड्रोन वॉरफेअर युनिट स्थापन करण्याची, भारतात पब्लिक आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये ड्रोन लॅब स्थापन करण्याची आणि भारताच्या शत्रू राष्ट्राच्या भौगोलिक भागांचा अभ्यास करून ड्रोन विकसित करण्याची गरज असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे.
युक्रेननं रशियामध्ये केलेल्या ड्रोन हल्ल्यामध्ये 4 स्ट्रॅटेजिक एअर बेसेसमधले 40 महत्वाचे रशियाचे फायटर जेट्स हे उद्ध्वस्त झालेले आहेत. मुळातच या ड्रोन हल्ल्यामुळे रशियाचे 4 महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस हे जे आहेत मोठ्या प्रमाणावर क्षतिग्रस्त झालेले आहेत आणि यामध्ये Tu-22 असो, Tu-95 असो किंवा Tu-150 सारखे अत्यंत महत्वाचे जेट सुद्धा जे आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे.
रशिया हा आर्म्स मार्केटमध्ये, शस्त्रास्त्रांच्या बाजारपेठेतला मोठा प्लेयर आहे. त्यामुळे एकूणच रशियाच्या जी एअर डिफेन्स सिस्टम आहे, रडार सिस्टम आहे, त्यांचे मिलिटरी इंटेलिजन्स आहे, या सगळ्यांवरती प्रश्नचिन्ह निर्माण होईल इथपर्यंत मोठा अटॅक हा होता.
अलीकडच्या काळात युद्ध प्रणाली बदलली आहे, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेली गनिमी काव्याची युद्धनीती आधुनिक काळात अनेक देशांसाठी मार्गदर्शक ठरते. नीती तीच आहे, फक्त हत्यारांचं स्वरूप बदललंय. या हत्यारांचं स्वरूप आणि तंत्रज्ञान समजून घेतलं तर सह्याद्रीच्या सिंहाची ही युद्धनीती हजारो वर्ष हिमालयाचं रक्षण करण्यासाठी कामी येईल. शिवाजी काळे, pudhari news, इंडियानामा.
या बातमीसह आजच्या इंडिया नामामध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा pudhari news.